नमस्कार मंडळी, तुम्हाला आज मी आहे ना माझ्या ब्लॉगमध्ये दोन धवलारी दाखवणार. मस्त असा त्यांचा आवाज आहे आणि नेहमी अ, गाणे बोलतात धवला गीत. वय पण झालेले त्यांचा आणि अजून खूप छान असा आवाज आहे. तर चला तुम्हाला दाखवते वहींच्या घरी.
मोठे बायला वराडा नाग आमगरी वराडू समरतो या देवाची आई जतराग, या देवाची आई जतराग. दांडे जाडोलेना चे बारजला आधी मुल पाठ बैरी देवाचे बारजला आधी मुल पाठ अभवने बाईला आधी मुल पाठ शेलुले बायना दांडी खोलवा बोई ग बोलवा दांडी खोलवा बोई ग बोलवा आधी मुल पाठ गाऊ देवाचे बारजला आधी मुल पाठ आईला देवाच्या बाजाराने धर्मशील होईल
पायी
हात पायी दोई जात्याला लाईना हात पायी दोई जात्याला लाईना त्याई वैरण गाती पिडगोताला पुरवी तू त्याई वैरण गाती पिडगोताला पुरवी तू बारीक कुंडल बारीक भैरी देवाचे बारजती बारीक कुंडल भवने बाई आधी मुलं पाठ गासट्या देवाचे बारजती आधी बाल पाठ भगवती देवाचे बारजला आईला देवाच्या वरदाराने धर्मशील दोईल पायी आईला देवाच्या वरदारा धर्मशील दोईल हात पायी दोनी जात्याला लाईला तू हात पायी दोन जात्याला लाईला तू.
त्याही वैरण गाती पिरगोताला पुरवी तू त्याही वैरण गाती पिरगोताला पुरवी तू.
तर इथं आईंचं नाव आहे श्रावणी, तलोली गाव. आणि आईंचं तुमचं काय आहे? ताराबाई आहेत. अं, तलोली गावातले आणि छान असा धवला बोल बोलतात. म्हणजे तुमचं आता आई वय काय झालेलं आहे आता सांगा ना.
माझी माझी चौऱ्याहत्तर.
हा, आता आहे चौऱ्याहत्तर. आणि बघा या वयात पण मस्त असं धवला बोलतात.
चौऱ्याहत्तर.
म्हणजे आता म्हणजे यादी वारली बाई.
तर म्हणजे अशा या वयात पण किती मस्त असं धवला बोलतात. तलोली गावातल्या आई आहेत आणि आमच्या वहिनीच्या काकी आहेत ना तुम्ही? काकी आहेत, मोठी आई आहेत.
ही मोठी आहे, ही धाकटी.
हा बघा, मस्त, मला खूप आवडला आणि नक्कीच आवडला असेल ना तुम्हाला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आईसांचा धवला. चला मस्त.
गशाना रतनवर मा अंगणी बैठ गशाना बलिराम वर मा मंगांगणी बैठ गशाना भरत वर मा अंगणी बैठ गशाना ज्ञानेश्वर यांग बैठ गशाना अगदीच नको पातरने ओली अंगणी सय कोणी डालिये या बैडालीला सोळा सतरा बंधू या बैडालीला सोळा बन मापुसत रेवंते बाराज किती लाखो गौप झालं गो तू किती लाखो गौप झालं गो नऊ लाखो उप झालं बारा लाख जेवल नाही आलं या डालीचा कोनो नाही आलं या डालीचा डालिये डालिये तय कोणी डालिये या बाय डालीला सोळा सतरा बंधू या बाय डालीला सोळा सतरा.
तिचं नाव काय? सतरा.
ते ते बाय बायकोचे पुसत मोकताय ग बाराज किती लाखो ग उप झालं गो तू किती लाखो ग उप झालं गो लाखो उप झालं बारा लाख जेवल नाही आलं या डालीचा कोण शेलाय ग बाराज. किती लाखू ग उपजाल गो तू, किती लाखू ग उपजाल. नऊ लाखू उपजाल, बारा लाखू जेवल. नाही आलं या डालीचा, नाही आलं या
डाली.
पुसत सारिका ग बाराज. किती लाखू
ग उपजाल
गो तू, किती लाखू ग उपजाल नऊ लाखू
गो. उपजाल,
बारा लाखू जेवल. नाही आलं या डालीचा
कोण, नाही आलं या डालीचा.
डालिये डालिये सय कोणी
गोडालिये
बंधू या भरत पुसत वनिता ग बाराज. किती लाखू ग उपजाल गो तू,
किती लाखू ग
या डालीचा
कोण,
नाही आलं या डालीचा उपजाल गो तू,
किती लाखू ग
उपजाल. नऊ लाखू उपजाल, बारा लाखू
गो जेवल.